पंढरपुरी मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. वाडी आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बुलढाणा शहरातील शिवसाई कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी जे आहे आज आषाढी एकादशीनिमित्त एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चिमुकले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील की विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत या ठिकाणी निघालेले आहेत. ही वारी जी आहे ती वारी या जवळपासच्या परिसराला प्रदक्षिणा या ठिकाणी घालणार आहे आणि महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण वारकरी जे आहेत ते आज विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पोहोचलेले आहेत. आज सर आहेत आपल्यासोबत. सर, काय भावना आहेत? आज आषाढी एकादशी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे वारकरी आहेत ते पंढरपूरला पोहोचलेले आहेत, काय भावना?
आज खऱ्या अर्थानं आषाढी एकादशी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलाच्या भक्तीमध्ये दंग झालेला आहे. अनेक लोक पंढरपूरला वारीमध्ये जात आहेत आणि तीच एक वारीची प्रतिकृती की ती वारी आपल्या मुलांनासुद्धा त्या विठ्ठलाच्या ती मिळावी आणि गावातील जे लोक या ठिकाणी राहिले आहेत त्यांनासुद्धा या वारीचं महत्त्व कळावं. या निमित्तानं शिवसाई स्कूलच्या वतीनं या ठिकाणी ही विद्यार्थ्यांची विठ्ठलाची वारी या ठिकाणी केलेली आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की या ठिकाणी सगळे एक चिमुकले विद्यार्थी, कोणी विठ्ठल झालं आहे, कोणी रुक्मिण्या झालं आहे, कोणी अनेक वेगवेगळ्या वेशभूषा त्यांनी केल्या आहेत आणि एक संतांची जी महाराष्ट्राची परंपरा आहे ती परंपरांचं दर्शन आपल्या या सर्व लोकांना ती देतात.
थोडं बाजूबाजूला मॅडम, थोड्या गाड्या जाऊ द्या.